हॅलो हाय नमस्कार, मी पिंकी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आणि पुन्हा एक छान फॅन्सी साडीची रेंज आली आहे. आता तशी खूप उन्हाळा सुरू आहे, खूप जास्त गरमी सुरू आहे आणि अशासुद्धा साड्या येतात की ज्या एवढ्या उन्हामध्ये एवढ्या गरमीमध्ये सुद्धा आपल्याला थोडं कूल ठेवतील, थोडं थंडावा देतील. तर अशाच साड्यांची व्हेरायटी आता मी तुमच्याशी शेअर करते समोर व्हिडिओला. पण त्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की. सर्वात आधी तुम्हाला हा दाखवते पिंक कलर. पिंक कलर सुद्धा तुम्ही बघू शकता, इतका छान हा लाईट बेबी पिंक कलर आहे, खूप डार्क नाही आहे. आणि तसे तुम तुम्हाला ज्या मी या साड्या दाखवणार याची जे मॅचिंग आहे ती लाईट बेसमध्ये आहे, कारण कॉटन बेस आहे आणि लिनन बेस आहे हा. तर याच्यामध्ये खूप जास्त डार्क कलर नाही आहे, थोडे लाईटच येतात आणि जेवढेही कलर दाखवणार लाईट बेसमध्येच येणार. याचं बघू शकता तुम्ही हे साडी. आणि याचं जर तुम्हाला टेक्स्चर दिसत असेल तर इथं समजत असेल कॉटन बेस आहे, लिनन बेस आहे. लिननमुळे काय, कॉटनमुळे काय होते, कॉटन आणि जो लिनन कपडा असतो, लिनन हा थोडा महागाचा असतो. त्याची प्युअर साडी जर आपण घेतली तर हजार पंधराशेपर्यंत येते, पण ती मिक्स येते. म्हणजे हा एक कॉटन बेस कपडा आहे आणि यामध्येच ते लिनन थोडं मिक्स करून येतात. त्यामुळे काय होते, एवढ्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण या साड्या घालून एकदम थंडावा येतो, म्हणजे थोडं कूल होतो. आणि या अशा उन्हाळ्यामध्ये जर अशा आपण साड्या घातल्या तर कसं थोड्या बऱ्याही दिसतात, म्हणजे थोडासा कडक साड्या या दिसतात या घालायला, वेअर करायला, आणि याच्याने लुक सुद्धा छान येतो, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. तर बघू शकता इथे पिंक कलर आहे, लाईट बेबी पिंक कलर आहे. साडीची जी प्रिंट आहे पूर्ण ती बघू शकता, ही अशी येणार. हे याचे काटा आहेत आणि प्रिंट सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर प्रिंट आहे आणि याचे कलर खूप छान आहेत, एकदम लाईट. हा प्रश्नच नाही पडणार की मी सावळी आहे, माझ्या अंगावर उठून दिसणार की नाही. आणि थंबनेल मध्ये सुद्धा याचं डिझाईन दिलं आहे मी पूर्ण. आता याचा मी फोटो सुद्धा लावून देते, त्याच्याने तुमचं साडीचा पॅटर्न तुम्हाला समजेल. बघू शकता ही बघा, ही जे येणार ही पूर्ण साडीची डिझाईन येणार, पूर्ण भरीव साडी आहे लास्ट पर्यंत. आणि हा जो येणार हा याचा पदर येणार, पूर्ण पूर्ण ब्लाऊजच्या पूर्ण बॉर्डरवर काठ येणार, ती ब्लाऊजला आणि तुमच्या स्लीव्हजला आरामात शकता. इथे हे काठ असे दिले आहे याचे. आणि जी साडीची जी डिझाईन येणार ते मी तुम्हाला दाखवत आहे. पूर्ण साडीची डिझाईन आहे ही अशी येणार. आणि जो याचा पदर येणार तो पदर तुम्ही बघू शकता, इथे हा पूर्ण पदर दिला आहे. मधात इथे थोडं थोडं जरीचे डिझाईन दिलं आहे, जर तुम्हाला दिसत असेल तर. आणि पूर्ण भरीव पदर आहे हा.
सेकंड याचा जो कलर आहे हा एकदम, जर तुम्हाला दिसत असेल इथे क्लिअर दिसते का तर माहिती नाही, एकदम लाईट जो आकाशी कलर येतो, एकदम स्काय कलर तो आहे हा, एकदम फिक्का कलर. स्काय मध्ये सुद्धा खूप सारे म्हणजे व्हेरायटीज असते, पण हा आता कॉटन लिनन मध्ये जो कपडा आहे तुम्हाला आधीच सांगितली याची मॅचिंग जे ते खूप लाईट आहे, त्यामुळे याचा बेस सुद्धा खूप लाईट दिला, एकदम फिक्का लाईट आकाशी कलर आहे आणि त्यावर हे व्हाईट कलरचे जे डिझाईन दिली आहे आणि गोल्डन जरी, त्यामुळे सुद्धा बघू शकता तुम्ही हे इतकं सुंदर उठावदार दिसते हे पॅटर्न. एक पॅटर्न मी ऑलरेडी तुम्हाला आता पिंकचं दाखवलेलं आहे, त्यामुळे मी सर्व साड्या नाही तुम्हाला ओपन करून दाखवणार. ही सुद्धा बघू शकता तुम्ही याचे काठ डिझाईन्स आणि व्हिडिओमध्ये दिसत असेल त्यापेक्षाही अशी प्रत्यक्षात बघण्यामध्ये ही साडी खूप सुंदर आहे. आहे याचीही डिझाईन सेम तसंच आहे जे मी आता साडी तुम्हाला दाखवली आहे पिंक कलरची, सेम डिझाईन्स आहे, फक्त हे त्याचे कलर्स दाखवत आहे. एक जो कलर येणार हा एकदम अबोली कलर, अबोली कलर पण नाहीये हा, एकदम जो रस्ट कलर येतो तसा आहे हा. ऑरेंज आणि अबोलीमध्ये थोडा मिक्स कलर आहे हा. याच्या सुद्धा तुम्ही बघू शकता कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि न्यू व्हेरायटी आली आहे. मी नेहमी तुम्हाला अपडेट त्याच साड्यांचे देते जे नवीन आलेले असतात आणि जे बजेटमध्ये असतात. याच्या सुद्धा पदर असंच येणार पूर्ण भरीव, हा पदराच्या साईड येईल तुमचा आणि ही पूर्ण साडी प्लेन ब्लाऊज, त्याला काठे येतील आणि प्लस लाइनिंग लाइनिंग येणार ब्लाऊज मध्ये. एक जो कलर येणार हा पिस्ता कलर, कलर खरंच असे खूप सुंदर आहेत, एकदम लाईट कलर आहे. तुम्ही रात्रीला घाला, डेलाही घाला, खूप सुंदर दिसेल. शक्यतो डेला घाला कारण आता गरमीचे दिवस आहेत आणि अशा साड्या जर तुम्ही वेअर केला तर एकदम छान वाटेल आणि कम्फर्टेबल सुद्धा वाटणार. सेम डिझाईन्स, त्याच्यामधला हा शेड आहे लाईट पिस्ता कलर.
आणि फुल साईजच्या साड्या आहेत ह्या. कोणी जाड्या बाया असतील तरी त्यांना साड्या पुरतील. वाईट नका मानून घेऊ, कारण कोणी असतात हेल्दी ते बोलतात असे की हा आम्हाला ही साडी नाही येणार, फुल साईज आहे. हा एक जो येणार थोडा मस्टर्ड कलर आणि ऑरेंज कलरचा मिक्स आहे. प्युअर मस्टर्ड कलर नाहीये, प्युअर ऑरेंज कलर नाहीये, डार्क दोन्ही मिक्स कलर म्हणून बनलेला आहे. हा थोडा लाईट शेड, हा सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि एकदम लाईट वेट साड्या आहे, त्याच्या वेट सुद्धा नाही आहे. हा सुद्धा कलर अंगावर घातला खूप भरीव पूर्ण साडी तुमची अशी. आणि मधामधात जरी दिली आहे त्यामुळे कमी रेटची आहे पण तरी ती हेवी लुक देणार. पदरावर किंवा हे जे फ्लॉवर म्हणजे लाईट कलर जर तुम्ही वापरले ना तर खरंच थोडंसं उन्हाळ्यामध्ये आपल्याला चिडचिड खूप कमी होते. कपडे वगैरे आपण साड्या वगैरे वेअर करतो किंवा कुर्तीज घालणारे असतील ते सुद्धा तुम्ही असे थोडे कॉटन बेसचे वगैरे आणि लाईट कलरचे कपडे वापरले ना त्यामुळे थोडा सुद्धा आपल्याला थंडावा मिळतो आणि आपल्याला ते डोळ्यावर सुद्धा खूप असं उठून नाही दिसतात, सायलेंट कलर राहतात त्यामुळे खूप छान दिसतात. आणि हा एक आहे थोडासा ब्लूइश कलर आहे हा. एक जो तुम्हाला आधी दाखवला तो आकाशी कलरचा लाईट, हा थोडा वेगळा आहे.